हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की श्रावणातील कोणत्याही मंगळवारी कुलदेवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आपल्यावरती आपली कुलस्वामिनी प्रसन्न राहते, त्यासाठी आपल्याला ती वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, पंचांगानुसार पाच ऑगस्ट पासून या पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली असून हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व दिले जातं, कारण या महिन्यामध्ये अनेक प्रकारे सण व्रत उत्सवांचा महिना म्हणून श्रावणाची ओळख असून या महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी यासारखे अगदी कित्येक महत्त्वाचे सण उत्सव आपण साजरे करत असतो. तसेच या महिन्यामध्ये जितकं महत्त्व श्रावण सोमवारला दिल्या जातं अगदी तितकंच महत्त्व मंगळवारालाही देण्यात येतं. तर या श्रावण महिन्यामध्ये अनेक स्त्रिया मंगळागौरीची पूजा आणि व्रत देखील करतात. तसेच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी आपल्या कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावरती कायम प्रसन्न राहते आणि आपल्याला तिचा कायम कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि खरं तर तिच्या कृपेमुळेच आपल्या आयुष्यामध्ये सर्व प्रकारचे दुःख, संकटे, आर्थिक अडचणी, विघ्न हे दूर होऊन आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जातं आणि आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय किंवा सेवा ही आपण सर्वांनी श्रावण महिन्यात मंगळवारी करायची आहे. हा उपाय सेवा तुम्ही प्रत्येक मंगळवारी देखील करू शकता किंवा एक मंगळवार तरी आवर्जून करावी. सेवा व उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, कुलदेवता ही आपल्या प्रत्येकांच्या घराची कुळाची देवता असते. कुलदेवता ही कुळाचा उद्धार करणारी आहे आणि प्रत्येकानेच आपल्या कुलदेवतेची काही ना काही उपासना सेवा ही केलीच पाहिजे. तसेच कुलदेवीची उपासना केल्यामुळे आध्यात्मिक शक्ती जी आहे ती आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर प्रत्येकाची कुलदेवता ही वेगवेगळी असते. आता प्रत्येक घराण्याची प्रत्येकांची कुलदेवी ही वेगवेगळी असते. कोणाची माहूरची रेणुका देवी असते, कोणाची को तुळजाभवानी माता असते, कुणाची कोल्हापूरची माता लक्ष्मी असते. अशा कित्येक आता प्रत्येक घराण्याची प्रत्येक कुलदेवी ही अलग अलग असते. आता ज्यांची कुलदेवता स्त्री असेल तर तेव्हा कुलदेवी असंही म्हटलं जातं आणि जेव्हा पुरुष स्वरूप असेल तेव्हा कुलदेवता असंही म्हटलं जातं. आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवताची पूजा ही दररोज केलीच पाहिजे आणि आपण जर कुलदेवीची आणि कुलदेवतेची सेवा नाही केली आणि बाकी इतर कितीही सेवा केल्या किंवा पूजापाठ केली तर आपल्याला म्हणावा तसा लाभ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर नेहमी जेव्हा आपण नित्यपूजाही करतो तर तेव्हा सर्वात प्रथम ग आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे, त्यानंतर आपल्या कुलदेवतेची आणि कुलस्वामिनीची पूजा करायची आहे, त्यानंतर बाकीच्या देवांची आपल्याला पूजा करायची असते. जेव्हा कुलदेवता आणि कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असते तेव्हाच आपला कुठेतरी आपले मार्ग सुरळीत चालतात, आपले रस्ते आपल्याला आपल्या कोणत्या आयुष्यामध्ये कोणत्या अडचणी येत नाही. त्यासाठी आपल्याला कुलदेवीची आणि कुलदेवताची सेवा करणं गरजेचं आहे. आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवताची पूजा ही दररोज आपल्याकडनं झालीच पाहिजे. कारण असं की कुलदेवी ही आपलं नेहमी रक्षण करत असते. तसेच आपल्या घरामध्ये सर्व सुख समाधान आणि आनंदी राहावं, तसेच घरामध्ये कायम बरकत राहावी असं प्रत्येकांनाच वाटत असतं. तर यासाठीच आपण आपल्या कुलदेवीची पूजा सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणून श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी आपल्याला कुंकुमार्चनची सेवा कर-, करायची आहे. आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करायचं आहे, कारण या कुंकामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता ही जास्त प्रमाणात असल्यामुळे देवीच्या टाकावरती किंवा फोटो मूर्ती असेल त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकुमार्चन केल्यामुळे ती जागृत होते, म्हणजे माता शक्ती किंवा देवी माता जागृत राहते. तसेच कुंकुमार्चन करत असताना देवीची शक्ती त्या कुंकामध्ये उतरली जाते आणि हे कुंकुमार्चन कुंकू आपल्या कपाळावरती लावल्याने देवीची शक्ती आपल्याला मिळत जाते. आपण जर कुठे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी चाललो तर त्या कुंकाचा आपण जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू असतं तर त्याचा टीका तसंही आपण दररोज लावायचा आहे. पण आपण जर कुठे महत्त्वाच्या कामाला चाललो तर ते कुंकुमार्चन केलेलं कुंकाचा टीका आपल्या कपाळावरती आवर्जून लावायचा आहे.
तसेच मूळ कार्यरत शक-, शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशामधून झाली होती. त्याचबरोबर शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा ही कुंकानेच केली जाते. तसेच कुंकुमार्चन करताना कोणता मंत्र म्हणावा तर कुंकुमार्चन करताना तुम्ही श्री सुक्ताचं पठण करावं. तसेच आता ज्यांना श्री सुक्त म्हणणं शक्य होत नसेल तर त्यांनी नवार्णव मंत्राचा जप करावा. नवार्णव मंत्र ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला पठण करत करत कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्ही श्री सुक्त म्हणत म्हणतही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. आता तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही मंत्र म्हणू शकता. तसेच कुंकुमार्चन हे कोणकोणत्या दिवशी करावं तर कुंकुमार्चनची सेवा ही शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा आणि गुरुपुष्य नक्षत्रावरती आवर्जून करावी. या दिवशी तरी आपल्याला करायचीच आहे. कुंकुमार्चन हे तुम्ही कुलदेवीच्या टाकावरती किंवा फोटोवरती किंवा तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर त्यावरती तुम्ही करू शकता. तर आता कुलदेवीच्या फोटोला किंवा टाकाला हळदी कुंकू आपण फूल वाहून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या कुलस्वामिनीला आवाहन करायचं आहे. त्याचबरोबर धूप दीप ओवाळून घ्यायचा, नंतर कुंकुमार्चन करायला सुरुवात करायची. तर हे कुंकुमार्चन हे आपण मृगी मुद्रेनेच करावं. तर मृगी मुद्रा म्हणजे काय, तर आपला उजव्या हाताचा अंगठा आणि मधलं बोट म्हणजे जे लांब बोट असतं ते बोट व अनामिका या तीन बोटांनीच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना नवार्णव मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. तुम्हाला जर कुंकुमार्चनचा डिटेल्समध्ये डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल म्हणजे असा मी केलेला तर तेही तुम्ही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये करून दाखवेल. मला तशा कमेंट करा, मी आवर्जून तोही व्हिडिओ शुक्रवारला बनवेल. तर कुंकुमार्चन करताना देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू वाहून घ्यायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. किंवा आपण देवीच्या मस्तकावरती डोक्यावरतीही कुंक कुंकाने आपण स्नान घालू शकतो, म्हणजे डोक्यावरतीही टाकू शकतो. डोक्यावरतीही टाकलं तर ते पायापर्यंत येतं. अशा पद्धतीने हे आपण या श्रावण महिन्यामध्ये कुंकुमार्चनची सेवा सर्वांनी आवर्जून करावी. तर आपण जेव्हा कुलदेवीला कुंकुमार्चन करतो तेव्हा देवीमध्ये किंवा तुम्ही जर आता ही सेवा तुम्ही तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरतीही तुम्ही ही सेवा करू शकता लक्ष्मी प्राप्तीसाठी. कुंकुमार्चन करत असाल तर त्यामध्ये अधिक पटीने त्या मूर्तीमध्ये दैवत्व येत जाते. आता ही कुंकुमार्चनची सेवा केल्यावरती कुलदेवीची आरती आपण करून घ्यावी. दुसऱ्या दिवशी आपल्या मूर्तीला देवघरामध्ये जिथे स्थापित केलेलं होतं तिथे ही मूर्ती आपण नित्यपूजा करताना आपल्याला देवांसोबत देवीलाही स्नान घालून घ्यायचं आहे आणि मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला पूजा करायची आहे. तर हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू एखाद्या डबीमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि प्रत्येक वेळी हे कुंकू तुम्ही आता जेव्हा कधी कुंकुमार्चन करणार आहात तर प्रत्येक वेळी तेच कुंकू आपल्याला वापरायचं आहे. आपण जेवढ्या वेळा ते कुंकू वापरू तेवढा तेवढ्या वेळा ते कुंकामध्ये अधिक शक्तितत्व वाढत जातं. अधिक देवीची सेवा घडल्यामुळे त्यामध्ये पदा कुंकामध्ये जास्त पॉवर येत जाते. त्यामुळे आपल्याला परत परत हेच कुंकू आपल्याला कुंकुमार्चनसाठी वापरायचं आहे. फक्त एक सांगेन, हे कुंकू आपण स्वतःला लावायचं आहे, पण जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते देवांना कोणत्याही लावायचं नाही. ते फक्त कुलदेवीचा आपल्याला जेव्हा कुंकुमार्चन करायचं त्यावेळीच आपण वापरायचं देवीपुरतं आणि आपल्याला स्वतःला लावण्यापुरतं. बाकीच्या देवांना कुंकुमार्चन केलेलं कुंकू लावायचं नाही. तसेच हे कुंकू दररोज आपल्या कपाळावरती नित्यनेमाने लावावं. त्याचबरोबर ही कुंकुमार्चनची सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावरती कुलदेवीचा भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. जर आपल्यावरती आपली कुलदेवी प्रसन्न असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता, उणीव, चणचण भासत नाही. त्याचबरोबर आर्थिक अडचणी, दुःख, संकटे आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. म्हणून हे कुंकुमार्चनची सेवा आपण आवर्जून करायला पाहिजे. या सेवेमुळे आपल्या कुटुंबावरती आपल्या कुलस्वामिनीचं कृपाछत्र आशीर्वाद कायम टिकून राहतो. तुम्हाला आता या श्रावण महिन्यामध्ये तर करायचंच आहे, परंतु एरवी देखील तुम्हाला मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला तरी कराय हे कुंकुमार्चन करायचं आहे, करायचंच आहे आणि आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आणि हो, आपले व्हिडिओ थोडे मित्रमैत्रिणींना शेअर करत जा. तुमचे जे कोणी नातेवाईक असेल त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंतही माहिती, नवनवीन माहिती त्यांना मिळेल. श्री स्वामी समर्थ.